नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम मानसिंग आवकाली तीस क्विंटल, कमाल दर दहा हजार पाचशे रुपये, किमान दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये जात आहे. हायब्रिड हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली सत्तर क्विंटल, कमाल दर तेवीस हजार रुपये, किमान दर अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली त्र्याण्णव क्विंटल, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली अवकाली एकशे शहाऐंशी क्विंटल, कमाल दर अठरा हजार पाचशे रुपये, किमान दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे. राजापुरी हळद.